Hello, welcome to my channel. आज आपण बनवणार आहोत झणझणीत असं सुखं चिकन. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मी एक पाव चिकन घेतले आहे. ते स्वच्छ धुवून लिंबू, हळद, लाल तिखट लावून मॅरिनेट करून घेतले आहे. पंधरा मिनटं ते तसेच ठेवावे. त्याचबरोबर दोन मध्यम आकाराचे कांदे, तेजपत्ता, एक छोटा टोमॅटो आणि एक चमचा आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतली आहे. सर्वात आधी कढईमध्ये तेल घालून त्यात मी पत्ता आणि कांदा फोडणीला घातला आहे. आता कांदा लाल होईपर्यंत चांगला परतून घेऊया आणि मग त्यात आलं लसूण मिरची पेस्ट घालून पुन्हा एकदा आपण परतून घेऊया. दोन मिनिटे परतून झाल्यावर आता त्यात बारीक चिरलेला टोमॅटो घालूया आणि पुन्हा एकदा आपण व्यवस्थित परतून घेऊया. आता ह्यामध्ये दोन चमचे मसाला आणि हळद घालून पुन्हा व्यवस्थित परतून घेतले आणि मॅरिनेट केलेले चिकन मी ॲड केले. पुन्हा एकदा आपण ते व्यवस्थित करून घेऊ, म्हणजे मसाला पूर्णपणे चिकनला लागेल. व्यवस्थित मिश्रण परतून घ्यायचे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत ते परतून घेऊया. आता आपण ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूया. कोणतीही भाजी शिजवताना त्यामध्ये कोथिंबीर आधी घातली की चव छान येते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. पाणी घालण्याची अजिबात गरज नाही. पाणी न घालता पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून आता आपण झाकण देऊया आणि वाफेवर दहा मिनिटे चांगलं शिजवून घेऊया. आता आपण झाकण काढून बघूयात. चिकन छान शिजत आहे आणि बघ अगदी पाणीसुद्धा सुटलेलं आहे त्याला, त्यामुळे अजिबात पाणी ॲड करण्याची गरज नाही आहे. मस्तपैकी मिश्रण एकत्र ढवळून घेऊया आपण चिकन. अगदी सोपी रेसिपी आहे, अजिबात वाटण वगैरे घालण्याची गरज नाही. आता आपण चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालूया आणि पुन्हा एकदा वाफेवर शिजवून घेऊया. पुन्हा एक दहा एक मिनटं पण शिजवून घेऊया. खूप मस्त असा सुगंध येत आहे आणि हो, नॉनव्हेज म्हटलं की तेल तर जास्त हवंच. असं आपलं झणझणीत सुखं चिकन खाण्यासाठी तयार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, वाटण न घालता कमी वेळेत होणारी. आवडल्यास नक्की लाईक करा. Thank you.